इथे बघा आपली sabudana khichdi कशी मऊ आणि लुसलुशीत अशी तयार झालेली आहे. चला तर मग आज आपण बघूया sabudana khichdi रेसिपी. इथं मी ही जी वाटी आहे ती दीड वाटी साबुदाणा भिजू घातला होता, रात्रीच भिजू घातला होता. हा बघा साबुदाण्याचे दाणे कसे फुललेत मस्त. एकदा पाणी टाकून साबुदाणा धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर साबुदाण्याच्या वरती अर्धा सेंटीमीटर एवढं पाणी राहील एवढंच पाणी ठेवायचं आहे साबुदाण्यामध्ये आणि भिजू घालायला ठेवून द्यायचं आहे. आता खिचडी बनवायला सुरुवात करूया. इथे मी कढई ठेवली आहे गॅसवरती, गॅस चालू केला आहे. त्यानंतर इथं मी साजूक तूप टाकते दीड चमचा. साजूक तूप नसेल आणि शेंगदाण्याचं तेल टाकलं तरी चालेल. आता इथं आपलं तूप गरम झालंय. त्यानंतर इथं मी हे दोन बटाटे त्याचे साल काढून कापून घेतलेत. आता आपण बटाटे शिजवून घेऊया. बटाटे खिचडीमध्ये छान लागतात, पण तुम्हाला नसेल आवडत नाही टाकले तरी चालेल. आता हे जे बटाटे लवकर शिजण्यासाठी आपण त्याच्यावर ताट झाकण ठेवूया, म्हणजे आपले बटाटे जे आहेत ते लवकर शिजतील. आपण आता हे बटाटे एकदा हलवून घेऊया, जेणेकरून ते खाली लागणार नाही. साधारण दोन ते तीन मिनिटात हे बटाटे शिजतात. आपण एकदा याला हलवून घेऊया आणि पुन्हा झाकण ठेवून त्याला पुन्हा शिजवायला ठेवूया. आता दोन तीन मिनिट झालेत, आपले बटाटे शिजले असतील. आता मी एकदा चेक करते बटाटे शिजले का नाही. इथे बघा उलटणीने मी कट करून बघते, लगेचच कट होत आहेत, म्हणजे आपले बटाटे शिजलेत. आता बटाटा शिजल्यानंतर त्यावर एक चिमूटभर लाल तिखट टाकून घ्यायचे आणि एक चिमूटभर मीठ टाकून घ्यायचे, म्हणजे आपल्या बटाट्याला टेस्ट छान येईल. आता यामध्येच साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. साबुदाणा टाकल्यानंतर मिक्स करून घेते.
आता इथे हे मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकून घेते, घरचंच लाल तिखट आहे, आणि एक चमचा मीठ टाकते. इथं तुम्ही मिरची पावडरऐवजी हिरव्या मिरच्या पण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून टाकू शकता. बारीक केलेली मिरची फक्त जेव्हा बटाटे आपले परततील तेव्हा त्यात टाकायची, म्हणजे चांगली मिरची आपली परतून निघते आणि कच्च्या मिरचीचा वास लागत नाही. इथं आता आपलं हे मिक्स करून झालंय. सुरुवातीला हाय फ्लेम ठेवायची आहे गॅसची आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी एक सपाट वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलाय, तो टाकून घेते खिचडीमध्ये, मिक्स करून घेऊया. आता इथं सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की ही कढईवरती एक ताट झाकण ठेवून आपली खिचडी आपण परतू द्यायची आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची. ताट ठेवून खिचडी परतली ना की साबुदाण्याचे जे दाणे असे व्यवस्थित फुलतात आणि आपली खिचडी खूप छान अशी मऊ आणि लुसलुशीत होते. आणि फक्त अधूनमधून आपल्या खिचडीला आपल्याला हलवायचे. आता एकदा ताट काढून खिचडी हलवून घेते, म्हणजे आपली खिचडी खाली लागणार नाही. हलवून घ्यायची चांगली. आता यावर पुन्हा झाकण ठेवते. आता खिचडी परतायला पंधरा ते वीस मिनटं लागतात. आता इथं पंधरा ते वीस मिनटं झालेत, आपली खिचडी छान अशी फुलली आहे आणि फक्त साधारण दोन तीन मिनटाला अधूनमधून झाकण काढून आपल्याला खिचडी हलवत राहायचं आहे. आता इथं पुन्हा एक मिनिटभर मी हाय फ्लेमवरती खिचडी परतून घेते. बघा आपली खिचडी किती मस्त मऊ झाली आणि अशी लुसलुशीत झाली. इथे मी साधारण दोन ते तीन चमचे दूध घेतलंय. असं दूध घ्यायचं हातावरती आणि खिचडीवरती असं शिंपडायचंय.
दूध शिंपडल्यामुळं काय होतं, आपली खिचडी जी परतताना थोडीशी कडक होत असते ती मऊ होते. आणि आता हे मिक्स करून घेते आणि हे मिक्स करून घेतल्यानंतर गॅस बंद करते. इथे आता आपली सर्वांची आवडती अशी sabudana khichdi तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की एकदा या पद्धतीने ट्राय करून बघा. आवडल्यास नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.